गल्लोगल्ली इंजिनियर झालेत आणि त्याच्यामुळे इंजिनिअरिंगमध्ये नोकऱ्या नाहीत असं तुम्ही ऐकताय का? परंतु असं नाहीये मित्रांनो. आज आपण अशा विद्यार्थिनीसोबत आहोत, Pravara Rural Engineering College Loni या ठिकाणची विद्यार्थी आहे श्वेता वाणी आणि हिला आता रिसेंटलीच काही दिवसांपूर्वीच तिला 10 लॅक पर ॲनमचं पॅकेज मिळालंय. तर आज आपण तिच्यासोबत गप्पा मारणार आहेत. सो सुरुवातीला तुझं खूप खूप स्वागत श्वेता. तर श्वेता, तुझ्यासाठी एक पहिला प्रश्न असा आहे की 10 लाखाचं पॅकेज भेटल्यानंतर कसं वाटतंय?
Thank you. सर, खरं म्हणजे 10 लाखाचं पॅकेज भेटून खूप आनंद होतोय. आपलं प्रवरा रुरल इंजिनिअरिंग कॉलेज हे ग्रामीण भागात मोडतं, त्यामुळे ग्रामीण भागात असून सुद्धा एवढं 10 लाखाचं पॅकेज भेटणं हे खरं म्हणजे खूप अभिमानास्पद गोष्ट आहे आणि कॉलेजसाठी पण आणि माझ्यासाठी.
अरे वा, बढिया. सो सिम्पल आहे की तुला एवढं छान पॅकेज भेटलंय, मग हे छान पॅकेज भेटण्यासाठी तू किती प्रयत्न केले होतेस आणि तुला या ठिकाणी कॉलेजने काय काय सहकार्य केलंय प्रवरा रुरल इंजिनिअरिंग कॉलेजने?
हां सर, मला असं वाटतं की विद्यार्थ्यांमध्ये एक गैरसमज तयार झालेला आहे की इंटरव्ह्यूची तयारी ही लास्ट इयरला येऊन करायची असते, बट कॉलेज आपलं प्रवरा रुरल इंजिनिअरिंग कॉलेज हे कॉलेज फर्स्ट इयरपासून तर लास्ट इयरपर्यंत विद्यार्थ्यांना aptitude training, soft skill training. Main point म्हणजे जेव्हा आपण इंटरव्ह्यू देतो तेव्हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कम्युनिकेशन स्किल येते आणि कम्युनिकेशन स्किल जर लॅक झालं तर भरपूर वेळा असं होतं की आपल्याला नॉलेज असूनसुद्धा आपलं ते इंटरव्ह्यूवरपर्यंत पोहोचत नाही आणि त्याच्यामुळे सिलेक्शन होत नाही. पण मला असं वाटतं की फर्स्ट इयरपासून आम्हाला जी ट्रेनिंग दिली त्यामुळे मला खूप सारं त्या खूप हेल्पफुल झालं आणि त्याच्यामुळे माझी लास्ट इयरला इथे प्लेसमेंट झाली.
ओके, सो फर्स्ट इयर पासून तुला जे ट्रेनिंग दिलं गेलं, काय नेमकं एक्झॅक्टली ट्रेनिंग दिलं गेलं होतं?
सर, ट्रेनिंगमध्ये aptitude training, soft skill training. ॲप्टिट्यूडमध्ये पहिल्यांदा MCQ based test होती आमची फर्स्ट राऊंडला. त्याचं पहिल्यांदा सेशन घेतलं गेलं, ते पण 10 दिवसाचं सेशन, प्रत्येक टॉपिकवर एक एक दिवस.
क्या बात है,
आम्हाला जवळपास 2-2 तास एका एका टॉपिकवर सेशन घेण्यात आलं. त्याच्यानंतर टेस्ट, त्याच्या मॉड्यूल टेस्ट दिल्या आम्हाला. त्यानंतर communication skill, soft skill training, ज्याच्यामध्ये ग्रुप डिस्कशन राऊंड येतो. भरपूर वेळा असं होतं की आपण बोलू शकत नाही, पण ह्या सगळ्या ट्रेनिंगमुळे आम्हाला खूप काही गोष्टी शिकायला भेटल्या.
क्या बात है, क्या बात है. सो म्हणजे हे सॉफ्ट स्किल झालं, कम्युनिकेशन ट्रेनिंग झालं आणि तू म्हटले की ॲप्टिट्यूड टेस्ट, याच्यामुळे तुला त्याचा फायदा आला. सो आता तुझी ब्रँच होती IT, right?
IT.
So IT मध्ये अशा कोणत्या प्रॅक्टिकल गोष्टी तू शिकलीस ज्यामुळे तुला ही नोकरी मिळण्यासाठी फायदा झालाय?
सर, ITमध्ये आजकाल सगळेजण फुल स्टॅक डेव्हलपर बनतात, पण मला असं वाटतं की आजकाल सगळेजण म्हणजे सगळ्यांनी बिग डेटा या गोष्टींकडे वळलं पाहिजे. मग आम्हाला स्टार्टिंगपासून HTML, CSS, JavaScript ह्या सगळ्या टेक्नॉलॉजी शिकवल्या गेल्या, पण त्याच सोबत मी स्वतःहून वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी जसं की डेटा स्ट्रक्चर, ह्या सगळं पण मी स्वतःहून पण शिकत होते. कॉलेजमध्ये पण हे शिकवलं गेलं.
म्हणजे अगदी बरोबर, म्हणजे अगदी DSA झालं, डेटा स्ट्रक्चर अल्गोरिथम झालं, त्यानंतर AI झालं, ML झालं, त्यानंतर डीप लर्निंगही आपण म्हणू शकतो.
डेटा ML झालं.
Then ज्या पद्धतीने तुम्ही बोललात बिग डेटा, मॉंगोडीबी, Hadoop, या सगळ्या गोष्टी जर आपण शिकलो तर डेफिनेटली विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होईल.
Yes sir.
सो या गोष्टींमध्ये कॉलेजने काय काय सहकार्य केलं अपडेटेड टेक्नॉलॉजी शिकण्यामध्ये? कारण तुला माहिती आहे, आपण ज्या फील्डमध्ये आहोत IT आणि कॉम्प्युटरमध्ये, तिथे डे टू डे आपली टेक्नॉलॉजी चेंज होतीये.
हो सर.
मग यामध्ये कॉलेजकडून तुला काय काय सहकार्य मिळालं?
सर, कॉलेजकडून आम्हाला लेक्चर जे होत होते ते ते सिलेबस वाईज होत होते, पण प्रत्येक टीचर आपल्या कॉलेजचा हा खूप म्हणजे खूप चांगले आहे की ते प्रत्येक लेक्चरला येऊन काहीतरी वेगळं सांगत होते. परत आमचे सेशन होत होते ज्याच्यामध्ये नवीन टेक्नॉलॉजीबद्दल आम्हाला सांगितलं गेलं. AI, ML ह्या नवीन टेक्नॉलॉजी आलेल्या आहे, ह्याच्याबद्दल स्टुडंट अजून एवढं अवेअर नाही आहे, पण कॉलेजमध्ये प्रत्येक लेक्चरला म्हणा, आठवड्याला आम्हाला ह्या टेक्नॉलॉजीबद्दल सांगितलं गेलं.